नमस्कार, मी शिवाजी शिंदे, Mindfulness by Shivaji या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे चॅनल आपल्या सर्वांसाठी हक्काचं चॅनल आहे, ज्यामध्ये आपण ध्यान, मानसिक आरोग्य आणि मनशांती या संदर्भात आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळणार आहेत. माइंडफुलनेस म्हणजे काय? आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण वर्तमान स्थितीत असणे म्हणजेच काय की आपल्या भावनांना, विचारांना आणि आजूबाजूच्या परिस्थितीची पूर्ण जाणीव असणे म्हणजेच माइंडफुलनेस. तुम्ही म्हणाल माइंडफुलनेसची काय गरज आहे? अगदी बरोबर. माइंडफुलनेसची गरज काय आहे? प्रत्येकाला गरज आहे. आज प्रत्येकाचा स्ट्रेस वाढत आहे, तर ताण तणाव कमी करण्यासाठी, आपलं आरोग्य निरोगी करण्यासाठी, आपल्या भावनांना माइंडफुलनेस काय करतं? आपल्याला आपला ताण कमी करायला मदत करतं, आपल्या अंतर्मनाला शांत करायला मदत करतं, आपलं आरोग्य निरोगी करण्यासाठी मदत करतं, म्हणून ते महत्त्वाचं आहे. येस, तर माइंडफुलनेस माझ्या आयुष्यात कसं उपयोगी पडलं? मी आधी खूप स्ट्रेसफुल आयुष्य जगत होतो, ताणतणावाने जगत होतो आणि त्यामुळे मला बरेचसे त्रास होत होते आणि मी आज ताणतणाव मुक्त आहे. त्याचं कारण म्हणजे माइंडफुलनेस काय असतं हे मी समजून घेतलं आहे आणि हेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. येस, तर आपण आज सुरुवात करूया दोन ते तीन मिनिटाचं माइंडफुलनेस meditation. म्हणजे काय की आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात, ताणतणाव वाढत असतो, तर तो कमी करायचा आहे. मग कसं करायचं? त्यासाठी आपण जिथे आहात, म्हणजे तुमच्या ऑफिसच्या जागी किंवा तुम्ही तुमच्या घरी दोन मिनटं किंवा जिथं जमेल तिथं दोन मिनटं शांत बसून घ्यायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत आणि डोळे बंद केल्यानंतर आपल्या मनामध्ये काय विचार येत आहेत ते येऊ द्या आणि आपल्या श्वासांवरती फोकस करा. श्वास आत जातोय, बाहेर येतोय, यावरती लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या मनामध्ये खूप सारे विचार येणार आहेत, येऊ द्या. परत श्वासावरती फोकस करा आणि ही प्रॅक्टिस तुम्ही दोन ते तीन मिनटं सुरुवातीला करायला लागा. बघा, तुम्हाला एक वेगळी अनुभूती मिळणार आहे आणि तीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे करून बघा आणि करून झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की शेअर करा कमेंट्समध्ये. आणि तुम्हाला मी नवीन नवीन गोष्टी शिकवणार आहे, त्यासाठी चॅनलला लाईक करा, Subscribe करा, शेअर करा. आणि आपल्यासोबत आज आपण खूप लोकांना आपण आरोग्य समृद्ध करूया मनाने आणि शरीराने. Thank you. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.